नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चर्समध्ये आपण संपूर्ण सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र, समग्र लक्षी अर्थशास्त्र या तर संकल्पना शिकलोच शिकलो, त्याचबरोबर आपण बँक या विषयाला सुद्धा चॅप्टरला सुरुवात केली होती की बँक हा एक घटक घेतला होता. बँक म्हणजे काय किंवा बँकांचे प्रकार असं सुद्धा आपण घटक घेतलेला होता. एक प्रत्येक लेक्चरला वेगवेगळा घटक घेण्याचं उद्दिष्ट एकच आहे किंवा वेगवेगळा विषय शिकण्याचं उद्दिष्ट एकच आहे. पहा, तुम्ही प्रत्येक वेळेस फक्त सूक्ष्मलक्ष अर्थशास्त्राचा अभ्यास केला तर तुम्हाला प्रत्येक लेक्चर बघायला थोडंसं बोर होईल, किंवा नाहीतर तुम्ही फक्त समग्र लक्ष अर्थशास्त्राचा अभ्यास केला तर तुम्हाला थोडंसं कंटाळवाणं वाटेल की खूपच किचकट असा विषय आहे. म्हणून थोडं थोडं आपण काय करतो, वेगवेगळा विषय घेत आहोत, थोडं थोडं छोटे छोटे घटक प्रत्येक विषयातले घेत आहोत की जेणेकरून अभ्यासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे राहतील. आणि दुसरं मेन म्हणजे तुम्हाला अभ्यास करताना किंवा लेक्चर्स पाहताना कोणत्याही प्रकारचं बोर वगैरे होणार नाही आणि तुम्ही सगळे लेक्चर्स सविस्तररित्या बघणार, हाच यामागचा दृष्टिकोन आहे. पण याचा अर्थ असा नाही की मी सूक्ष्म अर्थशास्त्राचा काही घटक सोडून देईल किंवा समग्र लक्ष अर्थशास्त्राचा काही घटक सोडून देईल, तर असं होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, उद्दिष्ट फक्त एकच आहे, प्रत्येक विषयाचा सखोल, सविस्तर आणि न कंटाळवाणा वाटता सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक लेक्चर्सची गोडी वाटायला पाहिजे, प्रत्येक लेक्चर तुम्ही पाहायला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी प्रत्येक लेक्चर हा वेगवेगळा ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या नवीन टॉपिक नाही म्हणता येणार, याला घटक म्हणू आपण. नवीन टॉपिक नाही, हा एका याच्या स्पेशली एका चॅप्टरमधला एक घटक आहे, तो आहे तुमचा उपयोगिता. काय आहे? उपयोगिता. हा एक सेपरेट पॉईंट आहे, याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्न पाहायला मिळतात. म्हणून मी हा एक असा ठेव सेपरेट घटक ठेवला की आपण तो चॅप्टर शिकवायच्या अगोदर पहिले म्हणजे तो चॅप्टर तर आपण शिकवायला आजपासूनच सुरुवात करतो असं म्हणायलाही हरकत नाही, परंतु तुम्हाला हा घटक स्पेशल शिकवते की जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने किंवा अभ्यासाच्या दृष्टीने सोयीस्कर पडेल यासाठी. आलं लक्षात तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो? म्हणून आजचा हा लेक्चर्स ठेवलेला आहे. तर अधिक वेळ न वाया घालवता आपण आजच्या लेक्चर्सकडे वळू. आजचा आपला लेक्चर्स आहे तो म्हणजे उपयोगिता. उपयोगिता या घटकाला सुरू करण्याअगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना रिक्वेस्ट करेल की तुम्ही हा लेक्चर पुन्हा पूर्णपणे पहा, कोणत्याही प्रकारे स्किप करू नका. मध्ये जर स्किप केला तर लेक्चर अर्धवट समजेल, पूर्ण माहिती मिळणार नाही, कारण की उपयोगितेवरती आपल्याला प्रश्न पाहायला मिळतो. आलं लक्षात? उपयोगितेवरती प्रश्न पाहायला मिळतो.
अकरावीपासूनचे जे विद्यार्थी असेल त्यांनाही एका चॅप्टरमध्ये उपयोगिता हा सेपरेट पॉईंट तुम्हाला पाहायला मिळेल किंवा सेपरेट चॅप्टर बघायला मिळणार आहे अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना. त्याचबरोबर एस वाय टी वायचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एका चॅप्टरमध्ये तुम्हाला हा पहिलाच पॉईंट तुम्हाला उपयोगिता हा पॉईंट पाहायला मिळेल किंवा घटक पाहायला मिळेल. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावर आधारित फिरवून प्रश्न विचारला जातो, तो कशा पद्धतीचा असतो, जेव्हा मी स्पर्धा परीक्षेचे जे एम सी क्यू टाकेल त्याच्यामध्ये हा प्रश्न नक्कीच मी तुम्हाला तिथं ॲड करून देणार आहे. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला समजलं जाईल की नक्की परी स्पर्धा परीक्षेमध्ये कसा विचारला जातो किंवा अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न कसा विचारला जातो. अकरावी बारावी वाल्यांना तर साधा आणि सरळ फक्त काय विचारला जातो, उपयोगिता म्हणजे काय, त्याचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा, असा स्पष्ट शब्दात असतो. परंतु स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी जे आहेत त्यांना हा स्पष्टपणे म्हणजे असं किचकट थोडंसं फिरवून हा प्रश्न विचारला जातो. मग त्या उत्तरापर्यंत आपण कसं पोहोचायचं किंवा शिक्षकाला नक्की आपल्याकडून काय अपेक्षित आहे या दृष्टीने आपल्याला तो प्रश्न तिथं किंवा प्रश्नाचं उत्तर तिथं शोधायचं असतं. आलं लक्षात? म्हणून सर्वांना आज रिक्वेस्ट करेल की सर्वांनी हा लेक्चर संपूर्ण पहा, कोणत्याही प्रकारे मध्ये स्किप करू नका. लेक्चर आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग वळूया आजच्या आपल्या घटकाकडे. तो आहे उपयोगिता. काय आहे? उपयोगिता. उपयोगिता कशाला म्हणायचं? आलं लक्षात? उपयोगिता कशाला म्हणायचं? तर पहा, उपयोगिता शिकायच्या अगोदर आपण काय समजून घेऊ. तर बघा, अर्थव्यवस्थेमध्ये <clears throat> अर्थव्यवस्थेमध्ये उपभोक्ता जो असतो त्याचं स्थान सर्वात महत्त्वाचं असतं. कोणाचं स्थान? उपभोक्त्याचं स्थान. उपभोक्ता म्हणजे कोण? उपभोक्ता काय आहे, नाव लिहून देते तुम्हाला. बघा, उपभोक्ता काय सांगते आहे मी, उपभोक्ता. उपभोक्ता म्हणजेच काय, जो वस्तू आणि सेवांचा उपभोग घेतो तो. आलं लक्षात? अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्येक देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याला महत्त्वाचं स्थान आहे. मग कोण? तर आपण. कोण? तर आपण, जनता, देशाची एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या. आलं लक्षात? जी काय करते, वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेते. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण वेगवेगळ्या वस्तूंचा काय घेत असतो, उपभोग घेत असतो. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजेच काय, आपण काय आहोत, उपभोक्ता आहोत. मग अर्थव्यवस्थेमध्ये देशाच्या अर्थ प्रत्येक देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये उपभोक्त्याला सर्वात महत्त्वाचे स्थान आहे, कारण की तो वस्तू आणि सेवांचा काय करत असतो, उपभोग घेत असतो. मग उपभोग घेताना उपभोक्त्यासमोर काय प्रश्न निर्माण होतो, तर उपभोक्त्यासमोर असा प्रश्न निर्माण होतो. बघा, रॉबिन्सन यांनी त्यांच्या व्याख्येमध्ये ती ती समस्या त्यांनी मांडलेली होती. काय मांडली होती बघा, मानवाच्या गरजा कशा आहेत, अमर्यादित गरजा आहेत. मानवाच्या गरजा कशा आहेत, अमर्यादित आहेत. कधी संपणार आहेत का? नाही. एक गरज मानवाची मानवाची एक गरज पूर्ण झाली का मानव दुसऱ्या गरज तयारच असते, बरोबर की नाही? दुसरी गरज पूर्ण झाली का तिसरी गरज तयार असते, तिसरी गरज पूर्ण झाली का चौथी. म्हणजेच काय, मानवाच्या गरजा ह्या अमर्यादित आहेत. परंतु परंतु जी साधने जी निर्माण झालेली आहेत आपल्याकडे, जी नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून मानव स्वतःचा विकास करतो आहे, ती साधने मात्र आपल्याकडे कशी आहे तर ती कमी आहेत किंवा मर्यादित आहे. कशी आहेत? कमी आहेत किंवा त्याला काय म्हणू आपण, मर्यादित आहे. काळानंतर, काही कालावधीनंतर त्या संपुष्टात येऊ शकतात, अशी आपल्याकडे नैसर्गिक साधन संपत्ती आहे. आलं लक्षात? मग ह्या मर्यादित साधन सामग्रीच्या सहाय्याने मानव आपल्या अमर्यादित गरजा कशा भागवतो, उपभोक्ता आपल्या ह्या अमर्यादित गरजा कशा भागवतो, यासाठी त्यांनी एक दृष्टिकोन दिलेला आहे. कोणी? तर तो अल्फ्रेड मार्शल यांनी दिला. त्यांनी असा दृष्टिकोन मांडला की मानव काय करतो, आपल्या गरजांची क्रमवारी मांडतो. त्यांनी क्रमवाचक उपयोगिता किंवा क्रमवाचक दृष्टिकोन, संख्यावाचक दृष्टिकोन त्यांनी मांडलेला आहे. हा जो दृष्टिकोन आहे हा आपण सविस्तर नेक्स्ट लेक्चरला बघू. परंतु फक्त आता समजण्याचं काय आहे की मानवाच्या गरजा कशा आहेत, अमर अमर्यादित गरजा आहेत. या अमर्यादित गरजा मानव आपल्या गरजा कशा पूर्ण करतो, त्यांची क्रमवारी कशी लावतो किंवा कोणत्या वस्तू अगोदर घेतो किंवा त्यांचं प्राधान्य देतो, कोणत्या वस्तूंना अगोदर प्राधान्य देतो आणि कोणत्या वस्तू नंतर म्हणजे द्वितीय प्राधान्य देतो, या गोष्टींचा अभ्यास आपल्याला या विषयामध्ये किंवा या घटकामध्ये करायचा आहे. आलं लक्षात? त्याचबरोबर उपयोगिता कशाला म्हणायचं? मानव ज्या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेतो त्या वस्तू त्या वस्तूपासून मानवाला कशी उपयोगिता मिळते, कशाला आपण उपयोगिता म्हणायचं, हे आपण या आजच्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. आलं लक्षात? या उपयोगिता या चॅप्टरमध्ये आपल्याला महत्त्वाचा घटक काय आहे, अर्थव्यवस्थेमधला सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो उपभोक्ता, जो वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेतो तो. आलं लक्षात? आता बघा, मग उपयोगितेची व्याख्या काय करणार आपण किंवा उपयोगिता कशाला म्हणणार, तर उपयोगितेचा अर्थ काय आहे, तर उपयोगिता म्हणजेच प्रत्येक वस्तू आणि सेवा, काय सांगते पहा, प्रत्येक वस्तू व सेवा मध्ये मार्कर चालत नाही. वस्तू व सेवा, बघा मानवाच्या गरजा मर्यादित अमर्यादित आहे, बरोबर? मानवाच्या गरजा अमर्यादित आहे. मानव वेगवेगळ्या वस्तू आणि सेवांसाठी काय करत असतो, मागणी करत असतो. मग या वस्तू आणि सेवांमधून मानवाला जी काही शक्ती प्राप्त होते, बघा वस्तू आणि सेवेपासून मानवाला जी काही अदृश्य शक्ती प्राप्त होते तिला म्हटलं जातं उपयोगिता.
काय म्हटलं जातं? उपयोगिता. बघा आता या उपयोगितेचा अर्थ तर आपण पाहिला काय आहे की प्रत्येक देशामध्ये जेवढ्याही काही वस्तू आणि सेवा निर्माण झालेल्या आहेत त्या प्रत्येक वस्तूमध्ये मानवाची गरज भागवण्याची काय असते, एक अदृश्य शक्ती असते. काय असते? एक अदृश्य शक्ती असते. ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही, परंतु ती आपल्याला म्हणतात ना अवलोकनीय किंवा ती आपल्याला आत आत्मनिष्ठ एक अशी कल्पना आहे की त्याच्याने आपल्याला तृप्त होतं किंवा आपण ती एखादी गरज पूर्ण केली का ते पूर्ण होतं. आलं लक्षात? तिला म्हटलं जातं उपयोगिता. आता त्याचे आपण वेगवेगळे उदाहरणं घेऊ. त्या उदाहरणांच्या साहाय्याने तुम्हाला नक्कीच उपयोगिता म्हणजे काय ही संकल्पना नक्कीच क्लिअर होईल. आलं लक्षात? तर उपयोगिता म्हणजेच काय, तर बघा उपयोगिता म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये असलेली अदृश्य शक्ती. आलं लक्षात? तिला म्हटलं तर उपयोगिता म्हणजेच काय. आता बघा उदाहरणार्थ मी आता टीचर आहे, मी तुम्हाला शिकवते, तर मला सध्या मी काय वापरते, ब्लॅकबोर्ड वापरते आहे आणि काय वापरते, मार्कर वापरते, बरोबर की नाही? ब्लॅकबोर्ड वापरते आणि मार्कर वापरते, कारण की मला तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे स्पष्टीकरण द्यायचे आहे, की जास्तीत जास्त पर्यंत विषयापर्यंत पोहोचवायचे, की जेणेकरून विद्यार्थ्यांना ते सविस्तर आणि कायमस्वरूपी लक्षात राहायला पाहिजे की नक्की उपयोगिता म्हणजे काय, बरोबर की नाही? मग उपयोगिता जर मला ही संकल्पना शिकवायची, याच्यासाठी मी मार्करचा वापर करते की प्रत्येक वस्तूमध्ये प्रत्येक वस्तूमध्ये काय आहे, एक अशी अदृश्य शक्ती आहे, बरोबर की नाही? आता मी लिखाणकाम करते आहे म्हणजे काय आहे की ह्या पेनमध्ये ती शक्ती आहे की मी माझं मत किंवा माझं जे उपयोगितेविषयीचं मत आहे किंवा उपयोगिता संकल्पना नक्की कशाला म्हणतात हे मी तुम्हाला ब्लॅकबोर्डवर लिहून सांगत आहे. आलं लक्षात? म्हणजे पेनामध्ये ह्या मार्करमध्ये ती उपयोगिता आहे, त्याच्यामधून मी काय करते, माझं मत स्पष्ट करते किंवा नक्की अर्थतज्ञांना काय सांगायचं होतं की उपयोगिता कशाला म्हणायचं, तर प्रत्येक वस्तूमध्ये मानवाची गरज भागवण्याची. तर माझी गरज काय आहे की मला तुम्हाला स्पष्ट करून सांगायचं आहे की उपयोगिता नक्की कशाला म्हणायचं, बरोबर की नाही? मला तुम्हाला स्पष्ट करून सांगायचं तर मी वापर कशाचा करायचा आहे, एक तर व्हाईट बोर्डचा वापर करते आणि दुसरं म्हणजे मी मार्करचा वापर करते. लिहून मी तुम्हाला स्पष्ट करते की उपयोगिता म्हणजे नक्की काय आहे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजेच काय, या पेनामध्ये मला उपयोगिता दिसून येते. आता तुम्ही माझं लेक्चर्स पाहत आहात म्हणजेच काय, तुम्ही आता सध्या लेक्चर्स पाहत असताना तुम्ही तुमच्याजवळ वही ठेवलेली आहे, पेन ठेवलेला आहे, बरोबर काय? तुम्ही मार्करवर लिहिताय का? नाही, तुम्ही पेनाचा वापर करताय, बरोबर ना? वहीचा वापर करताय आणि मोबाईलचा वापर करताय की जेणेकरून काय होते, तुम्हाला मोबाईलच्या द्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, बरोबर की नाही? मोबाईलच्या किंवा या ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून आपल्या दोघांचा संपर्क येतो आहे की जेणेकरून तुमची संकल्पना क्लिअर होते आहे, तुम्हाला शिक्षण मिळत आहे, ऑनलाईन शिक्षण तुम्ही घेत आहात, बरोबर की नाही? कशाच्या माध्यमातून घेत आहे, तर मोबाईलच्या माध्यमातून घेत आहे. आलं लक्षात तुम्हाला? म्हणजेच काय, मोबाईलमध्ये ती उपयोगिता आहे की तुमची गरज भागते आहे की तुम्हाला शिक्षण मिळतंय ऑनलाईन, की उपयोगिता ही संकल्पना तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती समजण्यास शक्य होत आहे. आलं लक्षात तुम्हाला? त्याला म्हटलं तर उपयोगिता. प्रत्येक वस्तूमध्ये मानवाची गरज भागवण्याची जी अदृश्य शक्ती असते किंवा आत्मनिष्ठ एक ही एक जी अदृश्य शक्ती म्हणजेच काय, ती एक आपण कशी म्हणू शक्ती म्हणू, अवलोकनीय शक्ती म्हणू किंवा तिला अंतर्लोकनीय शक्ती म्हणू किंवा तिला आत्मनिष्ठ अशी संकल्पना म्हणू आपण.
आलं लक्षात? उपयोगिता ही संकल्पना कशी आहे? अंतर्लोकनीय संकल्पना आहे. कशी आहे? अंतर्लोकनीय संकल्पना आहे किंवा तिला आपण आत्मनिष्ठ, जी आपल्याला जाणवते, बरोबर की नाही? आता उदाहरणार्थ अजून एक सोपं उदाहरण देते तुम्हाला. बघा, जेव्हा आपल्याला तहान लागते, जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा आपण काय करतो? पाणी पितो, बरोबर ना? पाणी पिल्यानंतर आपल्याला एकदम असं मन तृप्त होतं, म्हणजे आपण एकदम आपल्याला शरीरामध्ये एकदम रिलॅक्स फील होतं, बरोबर की नाही? म्हणजेच काय, पाणीमध्ये एक अशी शक्ती होती की त्याच्यामुळे आपल्याला काय झालं, एनर्जी आली, बरोबर की नाही? म्हणजेच काय, पाण्यामध्ये तहान भागवण्याची एक शक्ती होती, अदृश्य शक्ती होती किंवा आपल्या शरीरामध्ये एनर्जी करून देण्याची अशी एक अदृश्य शक्ती होती, बरोबर आहे? किती तुमची तहान भागली किंवा तुम्हाला किती बरं वाटलं हे आपण लिहिलं का तिथं, किंवा आपल्याला ते सांगता येईल का, समोरच्याला स्पष्ट करून देईल का की मला वीस टक्के बरं वाटलं, पंधरा टक्के बरं वाटलं, असं काय आपण सांगू शकतो का? नाही. फक्त घेतल्यानंतर एक आपल्याला मन ताजंतवानं झालं किंवा आपलं मन असं तृप्त झालं किंवा आपल्या शरीरामध्ये एक एनर्जी आली, बरोबर की नाही? म्हणजेच काय की तहान भागवण्याची शक्ती जी आहे कशामध्ये आहे? पाण्यामध्ये आहे, बरोबर की नाही? तसंच उदाहरणार्थ आपण दुसरं उदाहरण एक देऊ. भूक लागल्यावर आपण काय करतो? अन्न ग्रहण करतो. काय करतो? अन्न ग्रहण करतो किंवा अन्न खातो, बरोबर की नाही? म्हणजेच काय, भूक लागल्यावरती आपल्याला समजतं की आपल्याला अन्न खायचं, तर मग आपल्याला अन्नामध्ये ती शक्ती आहे, बरोबर की नाही? अन्नामध्ये ती एनर्जी आहे की ती आपली गरज भागवू शकते. आलं लक्षात? म्हणजेच काय, त्याच्यामध्ये तेवढे ते प्रोटीन्स आहेत, तेवढे त्याच्यामध्ये एक एनर्जी आहे की आपण ते घेतल्यानंतर जसं एक पोळी खाल्ली, दोन पोळी खाल्ली तेव्हा आपल्याला बरं वाटतं. एकदम अतिरिक्त आपण अन्न खात नाही, थोडंसं जेवढं आपल्या शरीराला लागेल, जेवढं आपलं मन तृप्त होईल तोपर्यंत आपण खाऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त खाल्ल्यावरती किंवा अति खाल्ल्यावरती आपल्याला पोटाचा त्रास किंवा विकार होऊ शकतो. आणि लक्षात, सांगायचं तात्पर्य एकच आहे की प्रत्येक वस्तूमध्ये किंवा सेवेमध्ये मानवाची गरज भागवण्याची काय असते? अदृश्य शक्ती असते. आलं लक्षात तुम्हाला? अदृश्य शक्ती असते किंवा तिला आपण कोणती कल्पना म्हणू, तर तिला आंतरलोकनीय कल्पना म्हणू किंवा तिला आपण काय म्हणू, तिला आत्मनिष्ठ अशी कल्पना तिला म्हणता येईल. कशाला? उपयोगितेला. उपयोगिता म्हणजे काय, प्रत्येक वस्तूच्या अंगी असणारी अदृश्य शक्ती. आलं लक्षात तुम्हाला? प्रत्येक वस्तूमध्ये आहे. जसं मी मगाशी सांगितलं, मी मार्करचा वापर करते, म्हणजे मार्करमधून मी तुम्हाला लिहून तुम्हाला ती संकल्पना स्पष्ट करते. आता मला सध्या गरज कशाची आहे? ब्लॅकबोर्डची गरज आहे, मार्करची गरज आहे, मोबाईल फोनची गरज आहे किंवा तुमची गरज आहे, बरोबर की नाही? म्हणजे मला तुम्हाला शिकवायचं आहे म्हणून या सगळ्या गोष्टींची गरज आहे. म्हणजे माझी गरज इथं पूर्ण होत आहे, बरोबर आहे. तुमची गरज काय आहे सध्या? तुम्ही माझं ऑनलाईन लेक्चर पाहताय, म्हणजे ऑनलाईन लेक्चर बघण्यासाठी तुम्हाला काय मोबाईलची गरज भासेल, त्याचबरोबर तुम्हाला वही, पेन, जे तुम्ही नोट्स काढून ठेवणार, मॅडमांनी आज काय शिकवत आहे ते तुम्ही रनिंग नोट्सच्या माध्यमातून लिहिणार, म्हणजेच काय पेनाची गरज भासेल, पेन्सिलची गरज भासेल किंवा वहीची गरज भासेल. ह्या सगळ्या काय आहेत, या वस्तू आहेत, यांच्यामध्ये अशी अदृश्य शक्ती आहे की ती आपली गरज पूर्ण करून ठेवते. जेव्हा आपल्याला वाटेल की नाही मॅडमांनी मागच्या लेक्चर्समध्ये काय शिकवलं होतं, तेव्हा आपण लगेच वही काढतो, ते वाचन करतो, बरोबर नाही? किंवा आपण लगेच युट्यूबला जाऊन आपला Economic Study हा लेक्चर टाकणार आणि पुन्हा तो लेक्चर्स पाहणार. म्हणजेच काय, मोबाईल फोनद्वारे तुमची काय होते, ती इच्छा पूर्ण होत आहे. आलं लक्षात? म्हणजेच काय, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक सेवेमध्ये, सेवा म्हणजे काय, मग आता कोणत्या सेवा आहेत असे की त्याच्यामध्ये सुद्धा अशी शक्ती आहे, तर ती ते म्हणजे आता बघा, पेन झालं, त्याचबरोबर बँक सेवा आहे, विद्युत सेवा आहे. फॅन लावल्यावरती आपल्याला हवा लागते, म्हणजेच काय की फॅनमध्ये जी शक्ती आहे अदृश्य शक्ती आहे. त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावरती आपल्याला हवा, पाणी, ऊन, वारा सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे ती पण एक अदृश्य शक्ती आहे की त्याच्या माध्यमातून आपण जगतो आहे, बरोबर की नाही? वातावरणाच्या माध्यमातून आपण जगतो, ही एक अदृश्य शक्ती आहे ना. हवेमध्ये अदृश्य शक्ती आहे की आपल्याला तर जे म्हणजे पूर्ण शरीराला एक आरामदायी एक अशी थंड हवा आली की आपल्याला बरं वाटतं, बरोबर नाही? प्रत्येक वस्तूमध्ये तशी काय आहे, अदृश्य शक्ती आहे. सेवा आहेत, बँका आहेत, रेल रेल्वे आहेत, बस सेवा आहेत, ज्या सेवा आहेत त्या सरकारने आपल्याला पुरवलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असतं तेव्हा आपण चालत चालत सगळ्या ठिकाणी पोहोचणं शक्य असतं का? आणि तेही वेळेत पोहोचणं शक्य होतं का? नाही. त्यावेळेस आपण काय करतो, एखादी गाडी असेल त्याचा वापर आपण करत असतो. आणि लक्षात, मग बस असेल, रेल्वे असेल, मग स्वतःची गाडी असेल, अशा कोणत्याही वस्तू असू शकतात. आणि लक्षात तुम्हाला, याला म्हटलं जातं उपयोगिता. प्रत्येक वस्तूमध्ये मानवाची गरज भागवण्याची अदृश्य अशी जी काय असते, शक्ती असते, बरोबर? समजलं तुम्हाला उपयोगिता? अजून एक थोडीशी संकल्पना समजून सांगू आपण. बघा, जे ड्रिंक करणारे व्यक्ती असतात, कोणते आपण करत नाही म्हणून आपल्याला त्याच्यातली उपयोगिता दिसत नाही, आलं लक्षात? पण जे व्यक्ती ड्रिंक करतात त्या व्यक्तींना काय होतं, ड्रिंक केल्यानंतर थोडंसं जोश येतो, बरोबर की नाही? जसं आपल्या पाणी पिल्यावर जोश येतो, त्यांना दारू पिल्यावर जोश येतो, बरोबर? मस्त, फक्त जस्ट याचा विषय आहे तो तुम्हाला ही संकल्पना समजावी म्हणून सांगत आहे. जे व्यक्ती ड्रिंक करतात त्यांना दारूमध्ये उपयोगिता दिसते, जे व्यक्ती ड्रिंक करत नाही त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता दिसून येत नाही. आलं लक्षात? आपण मोबाईल फोनचा वापर करतो म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये उपयोगिता दिसते. आपल्याला एखाद्याशी बोलायचं असेल किंवा आपल्याला एखादं काही गोष्ट शिकायची असेल त्यावेळेस आपण मोबाईलचा वापर करतो. परंतु ज्या व्यक्तींना मोबाईल वापरता येत नाही, जसं उदाहरणार्थ आपले जे म्हातारे आजीबाबा असतात त्यांना मोबाईल त्यांच्या काळामध्ये तेव्हा ती सुविधा नव्हती तेवढ्या प्रमाणात, त्यामुळे त्यांना त्याच्यातली उपयोगिता लक्षात येत नाही. ते म्हणजे हा काय डबडं घेऊन घेऊन फिरतो नुसता, काय त्या डबड्यामध्ये पाहत असतो असे म्हणत असतात ते, परंतु त्यांना त्याच्यामध्ये लक्षात येत नाही किंवा ते वापर करत नाही म्हणून त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता दिसत नाही. आलं लक्षात तुम्हाला? उपयोगिता संकल्पना समजली, उपयोगितेचा अर्थ तुम्हाला कळाला. माझ्या मते एवढं डिटेल्समध्ये सांगितलं तर नक्कीच तुम्हाला तो अर्थ समजलेला असेल. जर नसेल समजला तर ते पण तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता किंवा आवडलं असेल तर तेही कमेंट करा की मॅडम आम्हाला समजलेलं आहे असं. ओके, चला तर मग आता पुढे वळू आपण. आपण सांगितलं उपयोगितेचा अर्थ बघितला, व्याख्या काय आहे तर उपयोगितेची व्याख्या म्हणजेच काय, तर बघा उपयोगिता म्हणजे काय, तर उपयोगिता म्हणजे प्रत्येक वस्तू आणि सेवेमध्ये, प्रत्येक वस्तू आणि सेवेमध्ये एक अशी अदृश्य शक्ती असते की जी मानवाची गरज भागवण्याची शक्ती असते. लक्षात, मानवी गरज भागवण्याची शक्ती ज्या वस्तू आणि सेवेमध्ये असते त्याला काय म्हटलं जातं, ती आहे तुमची उपयोगिता. प्रत्येक वस्तू आणि सेवेमध्ये मानवी गरज भागवण्याची अदृश्य अशी शक्ती असते. आलं लक्षात, मानवी गरज भागवण्याची अदृश्य अशी शक्ती असते, त्या शक्तीला म्हटलं जातं उपयोगिता. आलं लक्षात, तिला म्हटलं जातं उपयोगिता. अशी व्याख्या तुम्हाला लिहायची आहे. परीक्षेच्या दृष्टीने विचार की प्रश्न विचारताना असं विचारलं की म्हणजे अकरावी बारावीमध्ये उपयोगिता म्हणजे काय किंवा उपयोगितेचा अर्थ स्पष्ट करा. तर उपयोगिता म्हणजेच काय, प्रत्येक वस्तूच्या अंगी किंवा वस्तू आणि सेवेच्या अंगी अशी अदृश्य शक्ती असते की ती मानवाची गरज पूर्ण करते. आलं लक्षात? असंही लिहू शकतात. अर्थमध्ये तुम्ही असं असं लिहू शकतात की उपयोगिता म्हणजे एक अशी संकल्पना आहे किंवा असा अर्थ आहे की त्याला काय म्हणतात, ती एक संकल्पना अशी आहे की ती अदृश्य आहे, ती दिसत नाहीये, ती फक्त जाणवण्याची असते. आत्म आत्म काय म्हणतात तिला, सॉरी, आंतरलोकनीय संकल्पना आहे. काय म्हटलं तिला, आंतरलोकनीय संकल्पना किंवा तिला आत्मनिष्ठ संकल्पना असंही तिला म्हणतात, की आपल्याला ती जाणवते, तिचा अनुभव फक्त आपण जाणवून घेऊ शकतो, प्रत्यक्षात तिचं स्पष्टीकरण करू शकत नाही की मला वीस टक्के एवढा अनुभव आला की मला पाणी पिऊन खूप तृप्त वाटलं, असं आपण तिचं टक्केवारी देऊ शकत नाही किंवा संख्यात्मक वर्णन करू शकत नाही. फक्त घेतल्यानंतर, पाणी पिल्यानंतर आपल्याला बरं वाटलं हे आपण फक्त एक असं फील करू शकतो. आलं लक्षात? एक फील करू शकतो किंवा आपले शारीरिक आपण आपल्या चेहऱ्यावरून किंवा आपल्या बॉडी लँग्वेजवरून समोरच्याला समजू शकतो की याला पाणी पिऊन बरं वाटलेलं आहे. आलं लक्षात? मग ही शक्ती कशी आहे, उपयोगिता ही कशी आहे, अदृश्य आणि अशी शक्ती आहे. आलं लक्षात तुम्हाला? ही आपण संकल्पना पाहिली. आता आपल्याला काय बघायचं आहे, उपयोगितेचे वैशिष्ट्य बघायचे. काय बघायचे? उपयोगितेचे वैशिष्ट्य. उपयोगितेचे वैशिष्ट्य वेगवेगळे सांगितले जातात. पहिलं वैशिष्ट्य काय आहे, तर उपयोगिता ही कशी आहे, व्यक्तिनिष्ठ आहे. कशी आहे? व्यक्तिनिष्ठ आहे. चालत नाही आपला मार्कर, जाऊ द्या, मी तुम्हाला तोंडी पॉईंट सांगते, तुम्ही त्याच्यानुसार समजून घ्या किंवा आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. पहिला पॉईंट काय आहे, व्यक्तिनिष्ठ संकल्पना आहे. जी पहिलं वैशिष्ट्य काय, उपयोगितेचं पहिलं वैशिष्ट्य काय आहे, तर उपयोगिता ही कशी आहे, व्यक्तिनिष्ठ आहे. प्रत्येक व्यक्तीच्या नुसार उपयोगितेमध्ये बदल होत जातो, बरोबर की नाही? मगाशी मी तुम्हाला सांगितलं, आपण ड्रिंक करत नाही म्हणून आपल्याला ड्रिंकमध्ये उपयोगिता दिसेल का किंवा दारूमध्ये उपयोगिता दिसेल का? दिसणार नाही. पण जे व्यक्ती ड्रिंक करतात त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता दिसते. म्हणजेच काय, ती कशी आहे, उपयोगिता ही कशी आहे, व्यक्तिनिष्ठ आहे, बरोबर. दुसरं एक तुम्हाला उदाहरण दिलं होतं मी की मी टीचर्स आहे, मी पेनचा वापर करते, मला आता तुम्हाला उपयोगिता ही संकल्पना शिकवायची आहे, समजवायची आहे, म्हणून मी पेनचा आणि ब्लॅकबोर्डचा वापर करते आहे किंवा मोबाईल फोनचा वापर करते आहे. म्हणजेच काय, मला कशामध्ये उपयोगिता दिसते, मार्करमध्ये उपयोगिता दिसते आणि ब्लॅकबोर्डमध्ये उपयोगिता दिसते, बरोबर की नाही? तुम्ही काय करता आहे, तुम्ही लिहून घेत आहे किंवा तुम्ही तुम्हाला लिहून ठेवण्यासाठी तुम्ही पेनचा वापर करतात, वहीचा वापर करतात, म्हणजे तुम्हाला उपयोगिता कशामध्ये दिसते, पेनामध्ये दिसते आणि वहीमध्ये उपयोगिता दिसते. प्रत्येक व्यक्तीनुसार उपयोगितेमध्ये बदल होत जातो. आलं लक्षात तुम्हाला? ही एक व्यक्तिनिष्ठ संकल्पना आहे. हे पहिलं वैशिष्ट्य झालं. दुसरं एक वैशिष्ट्य आपल्याला उपयोगितेचं काय सांगता येईल की ती व्यक्तिनिष्ठ सोबतच ती कशी एक सापेक्ष संकल्पना आहे. कशी संकल्पना आहे? सापेक्ष संकल्पना आहे. आता उपयोगितेला सापेक्ष संकल्पना का म्हटलं आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तर सापेक्ष संकल्पना म्हणजेच काय, तर ती प्रत्येक व्यक्तीनुसार किंवा स्थळानुसार किंवा काळानुसार ही बदलत जाणारी असते. उपयोगिता ही प्रत्येक स्थळानुसार, काळानुसार, वेळेनुसार कशी जाणार, बदलत जाणारी असते. आता ती कशी असते, तिला सापेक्ष संकल्पना का म्हटलं आहे? तर बघा, व्यक्तिसापेक्ष तर ती आहेच. व्यक्तिसापेक्ष कसं सांगणार? आता जे व्यक्ती ड्रिंक करतात त्यांनाच त्याच्यामध्ये उपयोगिता दिसते, आपण करत नाही म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये उपयोगिता दिसत नाही. झालं व्यक्तिसापेक्ष. आता स्थळ सापेक्ष बघू. आता बघा, जे वाळवंटी प्रदेश आहे, बरोबर की नाही, राजस्थान वगैरे तिथे तिथे मोठ्या प्रमाणात ऊन वगैरे पडतं, बरोबर की नाही. मग तिथे ऊन पडतं म्हणजे तिकडे कोणत्या पदार्थांना मागणी करतील? तिथे थंड पदार्थांना मागणी मोठ्या प्रमाणात केली जाईल, बरोबर की नाही. थंड पदार्थांना मागणी तिथे मोठ्या प्रमाणात आहे, कारण की त्यांच्या इथे काय वाळवंट आहे, संपूर्ण वाळवंट आहे, तिथे कोणत्याही प्रकारच्या शेतीजन्य वस्तूंना मागणी करतील, कारण की तिथे शेतीच पिकत नाही, बरोबर. म्हणजेच काय, स्थळानुसार तिथं काय होत जातं, बदललं जातं. पुन्हा अजून सांगू, काश्मीरमध्ये, काश्मीरमध्ये संपूर्ण आपल्याला काय दिसून येतं, बर्फच बर्फ दिसून येतो, बरोबर ना. तिथे थंड पदार्थांना मागणी करतील का रे? करणार नाही. तिथं कोणत्या पदार्थांना मागणी करतील मग? तर तिथं आहे तर तुमचे जे उष्ण पदार्थ आहे, म्हणजे तिथं दारू पिणं हे चांगलं आहे असं म्हटलं जातं. का? कारण की त्यांना जगण्यासाठी किंवा उष्णता निर्माण करून देतं, शरीरा शरीरामध्ये उष्णता निर्माण करून देतं. आलं लक्षात? म्हणून ते लोक काय करत असतात, तर तिथं ड्रिंकचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. कुठे? काश्मीरमध्ये. आलं लक्षात? आता आपल्या इथं आपल्या इथं तीन ऋतू आहेत, उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे, असे तीन ऋतू आपल्या इकडे येतात, बरोबर की नाही. मग प्रत्येक ऋतूनुसार आपली काय काळानुसार वेळेनुसार आपली बद चॉईस ही बदलत जाते, बरोबर की नाही. बघा, उन्हाळ्यामध्ये आपण कशाची मागणी करत असतो? उन्हाळ्यामध्ये आपण थंड पदार्थांना मागणी करत असतो. हिवाळ्याला आपण काय करत असतो? स्वेटर वगैरे असं उलन अशा गरम वस्तूंना मागणी करत असतो. पुन्हा पावसाळा आल्यावर आपण कशाची थंड पण आणि गरम पण अशा दोन्ही पदार्थांची मागणी आपण कशामध्ये करत असतो? पावसाळ्यामध्ये करत असतो. किंवा छत्री, रेनकोट वगैरे त्याची सुद्धा मागणी आपण पावसाळ्यामध्ये करत असतो. म्हणजेच काय, स्थळानुसार, वेळेनुसार, काळानुसार आपली उपयोगिता ही कशी असते, बदलत जाणारी असते. म्हणून तिला म्हटलं जातं की उपयोगिता ही कशी आहे, सापेक्ष संकल्पना आहे. कशी संकल्पना आहे? सापेक्ष संकल्पना आहे. सापेक्ष म्हणजे एका स्थळानुसार, काळानुसार, वेळेनुसार ती बदलत जाणारी असते किंवा व्यक्तीनुसार सुद्धा ती बदलत जाणारी असते, असं तिला आपल्याला सांगता येईल. पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये सांगते की अदृश्य शक्ती, उपयोगिता ही एक कशी शक्ती आहे, अदृश्य शक्ती आहे. ती आपल्या डोळ्यांना दिसून येते का उपयोगिता? तर नाही, ती फक्त एक अनुभव किंवा फील करण्याची आहे. ती कशी आहे, आपण फक्त फील करू शकतो. त्याच्यामध्ये आपण कोणत्या प्रकारे बदल करू शकतो का? एक मिनिट थांबा जरा. उपयोगिता ही आपण कशी करू शकतो? फक्त फील करू शकतो. काय करू शकतो? फक्त उपयोगिता आपण फील करू शकतो. कोणत्याही प्रकारे आपण की मला एवढं एवढं बरं वाटलेलं आहे, पाणी पिली किंवा तहान भागली म्हणून मला वीस टक्के बरं वाटलं, पंधरा टक्के बरं वाटलं असं आपण सांगू शकत नाही. आले लक्षात? ती कशी एक संकल्पना आहे, फक्त एक जाणवण्याची अदृश्य शक्ती आहे, फक्त ती आपण घेतल्यानंतर अनुभव होऊ शकतो, आपण ते फील करून सांगू शकतो की मला एवढं एवढं बरं वाटलं ते घेऊन. आलं लक्षात? पाणी असो किंवा ड्रिंक असो, काही असो, एक्सेट्रा एक्सेट्रा. म्हणजे ते कशी शक्ती आहे, अदृश्य शक्ती आहे, बरोबर. पुन्हा आपण अजून एक संकल्पना सांगू त्याच्यामध्ये किंवा वैशिष्ट्य सांगते की उपयोगिता ही एक वैधानिक किंवा नैतिक संकल्पना, नैतिक आणि अनैतिकशी उपयोगितेचा संबंध राहत नाही. काय सांगितले मी की उपयोगितेचा संबंध नैतिकता किंवा वैधानिकतेशी राहत नाही. म्हणजेच काय, काय योग्य काय अयोग्य. एखादा उत्पादक बघा, एखादा उत्पादक एखाद्या वस्तूचं उत्पादन घेतो तर तो उत्पादन घेताना फक्त त्याच्याकडे दृष्टिकोन एकच असतो की मला त्या वस्तू विकल्यानंतर नफा होईल, असं. बाजारामध्ये ह्या वस्तूंना मागणी आहे आणि मला ती तो नफा प्राप्त करायचा आहे, एवढाच दृष्टिकोन त्याचा असतो. मग तो काय करतो, बाजारामध्ये त्या वस्तूची विक्री करतो. मग आता ती वस्तू लोकांसाठी उपयोगी कितपत आहे, किती लोक त्याचा वापर करतात याच्याशी त्याला घेणं देणं नाहीये, किंवा त्याचा परिणाम लोकांवरती काय होतो याचाही त्याला काही घेणं देणं राहत नाही. नैतिकता अनैतिक काय नैतिक काय करत बसत नाही, फक्त आपली वस्तू विकली जाते ना बाजारामध्ये, आपल्याला नफा प्राप्त होतो, हाच त्याचा दृष्टिकोन असतो. आणि लक्षात, म्हणजे उदाहरणार्थ बघा, <clears throat> आता आपण काय म्हणतो की दारू किंवा व्यसन, व्यसनाचे जेही काही पदार्थ असेल, सिगारेट असेल, तंबाखू असेल, जेही काही पदार्थ किंवा सट्टा वगैरे खेळणं, या गोष्टी कशा आहेत, सगळ्या अनैतिक गोष्टी आहेत, बरोबर ना. या सगळ्या अनैतिक गोष्टी आहेत, परंतु आपण करत नाही म्हणून आपल्याला वाटतं की ह्या सगळ्या अनैतिक आहेत. परंतु जे लोक त्याचा प्र म्हणजे घेतात, जे लोक ड्रिंक करतात किंवा जे तंबाखू खातात किंवा जे व्यक्ती सट्टापट्टा खेळतात, त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता दिसते, बरोबर की नाही. त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता दिसते म्हणून ते काय करतात, त्या वस्तूंचा मागणी करतात, त्या वस्तूंची मागणी करतात आणि उत्पादकही त्या वस्तूंचं उत्पादन घेतात, बरोबर की नाही. म्हणजेच काय सांगायचं तात्पर्य काय, उपयोगिता ही चांगलं काय वाईट वाईट काय किंवा नैतिक काय अनैतिक काय, आपण आपल्या मुळे कोणाला काय त्रास होतो हे त्यांना घेणं देणं नाही. फक्त प्रभाव काय होतोय की काय होतोय की नफा प्राप्त होतोय ना, एवढंच ते उत्पादक बघत असतात, म्हणून त्या वस्तूंचं उत्पादन घेतलं जात असतं. आलं लक्षात तुम्हाला? अशा प्रकारची आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची <clears throat> उपयोगितेची उदाहरणं सांगता येते की उपयोगिता ही प्रत्येक व्यक्तीनुसार सुद्धा बदलत जाणारी असते, व्यक्ती सापेक्ष असते ती किंवा स्थळ काळानुसार बदलणारी सुद्धा असते. त्याचबरोबर नैतिक नैतिक नैतिकतेशी किंवा अनैतिकतेशी तिचा काही एक संबंध नाही. तिला फक्त काय वास्तविकता काय आहे की वास्तविकता लोक त्याला मागणी करताय म्हणजे आपल्याला वस्तू विकायची, बस एवढंच, इनफ, एवढंच याच्यामध्ये ते काय करत असतात, वस्तूची निर्मिती करत असतात आणि नफा मिळवत असतात. त्याला म्हटलं जातं उपयोगिता. उपयोगितेची वैशिष्ट्य आपण त्याला म्हणत असतो. त्याचबरोबर आपल्याला बघता येईल अजून एक त्याच्यातला एक पॉईंट आहे. <clears throat> वेगवेगळ्या सेवांचा सुद्धा त्याच्यामध्ये आपण समावेश केलेला होता. म्हणजेच काय, तर उपयोगितेचे वैशिष्ट्य तुम्हाला लक्षात आले असेल की उपयोगितेचे वैशिष्ट्य नक्की कशाला म्हणायची. उपयोगिता ही कालसापेक्ष स्थळ सापेक्ष बदलणारी संकल्पना आहे. प्रत्येक व्यक्तीनुसार ही संकल्पना बदलणारी असते. एखाद्या व्यक्तीला आता उदाहरणार्थ आजारी पडल्यावरती बघा, उदाहरणार्थ आजारी पडलेला व्यक्ती आहे, त्याला उपयोगिता कशामध्ये दिसेल मग, तर त्याला गरज काय आता औषधांची गरज आहे, बरोबर की नाही. जो व्यक्ती आजारी पडला आहे त्यांना गरज काय आहे औषधांची, म्हणजे मग त्यांना गोळ्यांमध्ये काय दिसणार आहे, गोळे किंवा औषध याच्यामध्ये काय देईल उपयोगिता दिसेल. डॉक्टर त्यांना काय केल्यावरती काय देणार, औषध पाणी देणार, बरोबर की नाही. म्हणजेच काय, जो आजारी पडलेला व्यक्ती त्याला त्याच्यामध्ये गोळ्यांमध्ये किंवा औषधामध्ये उपयोगिता दिसेल, परंतु जो व्यक्ती आजारी नाहीये तो त्या गोळ्या किंवा औषध घेईल का, नाही घेणार. का, तर त्यांना त्याच्यामध्ये उपयोगिता नाही, कारण की तो व्यक्ती सुदृढ आहे, त्याला काहीच त्या गोष्टींची आवश्यकता नाही. प्रत्येक व्यक्तीनुसार, स्थळानुसार, काळानुसार उपयोगिता ही बदलत जाणारी असते. समजलं? माझ्या मते ही संकल्पना तुम्हाला एकदम सविस्तररित्या आणि एकदम स्पष्ट अशी समजलेली असेल, निश्चित समजलेली असेल, कारण की मी तेवढ्या प्रमाणात तुम्हाला स्पष्टीकरण त्याचं दिलेलं आहे असं. आलं लक्षात? तर आपण ह्या दोन संकल्पना, उपयोगिता म्हणजे नक्की काय ही संकल्पना बघितली आणि त्याचे वैशिष्ट्य सुद्धा आपण बघितलं. आलं लक्षात? जर लेक्चर आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नेक्स्ट लेक्चरला आपण आपण बँकांचं, बँक म्हणजे काय ही संकल्पना तर आपण बघितलं, मध्यवर्ती बँक सुद्धा बघू, त्याचबरोबर आपल्याला स्पर्धा परीक्षेवरचे लेक्चर सुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आपण स्पर्धा परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात म्हणजे एम सी क्यू, एम सी क्यूच्या माध्यमातून आपण घेणार आहोत.